नमस्कार, Reverse U P S C मराठीमध्ये मी अजित आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून इराणमध्ये तिथल्या सरकारच्या विरोधात इराणी लोक मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत. या आंदोलनामागे नेमकी कारणं कोणती आहेत? अमेरिका या आंदोलनामध्ये रस का घेत आहे? अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला नेमकी कोणती चेतावणी दिली होती आणि इराणने या चेतावणीचं कशाप्रकारे व्हायोलेशन केलेलं आहे आणि त्याचे आता जागतिक स्तरावर कोणते पडसाद उमटणार आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर इराणमध्ये जवळपास दोन आठवड्यापासून आंदोलन सुरू आहे. इराणच्या सरकारने इंटरनेट आणि दूरध्वनी सेवा पूर्णपणे बंद करून देखील हे आंदोलन आजही तितक्याच ताकदीने सुरू आहे. इराणच्या सरकारने दडपशाहीची भूमिका अवलंबली आहे. त्यातच अमेरिकेने इराणच्या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळेच आंतरराष्ट्रीय पातळीवर आता तणाव वाढलेला आपण आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यात अगोदर आपण इराणचं लोकेशन पाहून घेऊ. इराणचे जर नेबरिंग कंट्रीज आपण पाहिले तर ते येतात Pakistan, Afghanistan, Turkmenistan, Azerbaijan, Armenia, Iraq, Turkey. आणि जर वॉटर बॉडीज पाहिल्या इराणला लागून असलेल्या तर नॉर्थला आहे कॅस्पियन सी, साऊथला आहे पर्शियन गल्फ आणि गल्फ ऑफ ओमान. तर इराणमध्ये आता हा विरोध का पाहायला मिळत आहे, त्याची कारणं काय आहेत? मुख्य जर कारण बघितलं तर ते आहे इराणची आर्थिक बिकट आर्थिक स्थिती. इराण इराणचं जे चलन आहे रियाल, त्याची मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे. महागाई, अन्न व मूलभूत वस्तूंच्या किमतीत ही प्रचंड वाढ झालेली आहे. त्यामुळेच तिथली जनता बेरोजगारी आणि गरिबीला मोठ्या प्रमाणात कंटाळली आहे. आणि या नैराश्यातूनच अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये इराणमधल्या एका छोट्याशा बाजारपेठेपासून सुरू झालेल्या चळवळीने आता देशव्यापी आंदोलनाचं रूप धारण केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये आतापर्यंत इराणच्या सुरक्षा रक्षकांनी गोळ्या, टेअर गॅस आणि दमन जी दमनात्मक कारवाई केलेली आहे त्यामध्ये अनेक लोक ठार झालेले आहेत. आता अमेरिका या इराणच्या राजकारणामध्ये किंवा या आंदोलनामध्ये हस्तक्षेप का करत आहे, त्याची कारणं काय आहेत? तर अमेरिका आणि इराणचा संघर्ष हा काही नवीन नाही आहे. जर इराणला आपण पाहिलं तर इराण हा मिडल ईस्टमधला रणनीतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा देश आहे. तो हिजबुल्लासारख्या ऑर्गनायझेशन असो किंवा सिरिया, इराक आणि येमेन या देशामध्ये संघर्ष जो संघर्ष चालू आहे त्यामध्ये इराण महत्त्वाची भूमिका बजावतो.
हेजबुल्ला ही जी ऑर्गनायझेशन आहे ती लेबॅनॉन या देशामधली आहे आणि या हेजबुल्ला ऑर्गनायझेशनला इराण मोठ्या प्रमाणात वेपन्स म्हणा किंवा ट्रेनिंग म्हणा किंवा फंडिंग म्हणा प्रोव्हाइड करत असतो. आणि ही हिजबुल्ला ऑर्गनायझेशन इस्रायल आणि बाकीचे जे वेस्टर्न कंट्रीज आहेत त्यांचा इन्फ्लुएन्स रोखण्यासाठी काम करते. त्याचप्रमाणे ही जी येमेनमध्ये हौती नावाची ऑर्गनायझेशन आहे हिलासुद्धा इराण वेपन्स, ट्रेनिंग आणि फंडिंग प्रोव्हाइड करतो. आणि ही जी हौती ऑर्गनायझेशन आहे ती रेड सीमधल्या जो ट्रेड रूट आहे त्याच्यावर इन्फ्लुएन्स टाकण्याचं काम करत असते ही येमेनमधील हौती ऑर्गनायझेशन. आणि इराक आणि सिरियामधल्या जे शी शिया मिलिशिया आहेत त्यांचासुद्धा त्यांच्यावरसुद्धा इराणचा इन्फ्लुएन्स आहे. आणि हे जो आहे म्हणजे हेजबुल्ला, येमेन आणि इराक, सिरिया आणि इराण यांना एक प्रकारे ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स असं म्हटलं जातं. हे इस्रायल आणि जो वेस्टर्न इन्फ्लुएन्स आहे त्याच्या विरोधात काम करतात हा ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स. आता दुसरं कारण जर पाहिलं अमेरिकेचा याच्यामध्ये इराणमध्ये इराणच्या आंदोलनामध्ये रस घेण्याच्या संबंधित दुसरं जर कारण आपण पाहिलं तर ते आहे इराणची आर अणुकार्यक्रमाशी संबंधित महत्त्वाकांक्षा आणि मिडल ईस्टमधला इराणचा इन्फ्लुएन्स. इराणचा जो न्यूक्लिअर प्रोग्रामशी रिलेटेड ॲस्पिरेशन्स आहेत आणि मध्यपूर्व आणि म्हणजेच मिडल ईस्टमधला जो इराणचा प्रभाव आहे त्यामुळे अमेरिका इराणला एक महत्त्वाचा राजनीतिक आणि रणनीतिक प्रतिस्पर्धी मानते. तिसरं कारण जर आपण बघितलं तर ही जी इराणमधली अंतर्गत अस्थिरता आज निर्माण झालेली आहे ती अमेरिकेला जोखीम आणि संधी दोन्ही प्रोव्हाइड करते. जोखीम कशा प्रकारे, तर जर अमेरिकेचा या हस्तक्षेपाविरोधात जर इराण आणि त्यांच्या ॲलिड कंट्रीजनी आक्रमक भूमिका घेतली तर मिडल ईस्टमध्ये राजकीय अस्थिरता येऊ शकते. त्याचप्रमाणे अमेरिका आणि इस्रायलसुद्धा इराणच्या या ॲग्रेसिव्ह भूमिकेच्या विरोधात मिलिटरी ॲक्शन घेऊ शकतात. त्यामुळे मिडल ईस्टमध्ये राजकीय अस्थिरता येऊ शकते आणि हे खूप एक रिस्की काम होऊ शकतं. आणि जर संधी पाहिली ह्या अस्थिरतेमधून अमेरिकेला कोणती संधी मिळणार आहे, तर इराणमधली ही अंतर्गत अस्थिरता आमे अमेरिका राजकीय पटलावर हायलाईट करू शकतो. त्याचप्रमाणे इराणमधले होणारे human right violations America global लेवलला हायलाईट करू शकतो आणि मिडल ईस्टमधली अमेरिकेची जी डिप्लोमॅटिक पोझिशन आहे तो ती अमेरिका स्ट्रॉंग करू शकतो. आणि त्याचप्रमाणे अमेरिकेचा जो विरोधी रिजिम आहे इराणमधला, आयतोल्ला खामेनी यांचा, त्यांची इराणमधील पकड कमकुवत करण्यासाठी सुद्धा अमेरिका काम करू शकतो. त्यामुळे या अंतर्गत अस्थिरतेने अमेरिकेला जोखीम आणि संधी दोन्हीसुद्धा उप उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि आता अमेरिका त्याच्या परराष्ट्र धोरणातील हितसंबंधांना अनुसरून या घडामोडींना दिशा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ट्रम्पने नेमकी कोणती चेतावणी जारी केली होती इराणसाठी? डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वी इराणला धमकीवजा इशारा देताना असं म्हटलं होतं की जर इराण शांत प्रदर्शन करणाऱ्या इराणच्या लोकांवर किंवा त्यांना मारत राहिली इराणच्या लोकांना तर अमेरिका हस्तक्षेप करेल. हा हस्तक्षेप भूमिगत सैनिक पाठवून करणार नाही, तर आर्थिक आणि एक प्रकारच्या लष्करी दडपशाहीच्या फॉर्ममध्ये होऊ शकतो. अशा प्रकारची धमकी डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला काही दिवसांपूर्वी दिलेली होती आणि इराणने त्याचं काल व्हायोलेशन केलेलं आहे. तर इराणने कशा प्रकारे याचं उल्लंघन केलेलं आहे? इराणने काल मोठ्या प्रमाणावर दडपशाहीचं धोरण अवलंबलं होतं. गोळीबार, रबर गोळ्या आणि टिअर गॅस यांचा वापर करून इराणमध्ये अनेक लोक मरण पावले आहेत. त्यामुळेच एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीवजा इशाऱ्याचं इराणने उल्लंघन केलेलं आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. इराणने आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात इंटरनेट आणि फोनसेवा बंद केलेली आहे, म्हणजे कंप्लीट ब्लॅकआउट आहे. इराणमधून कोणत्याच प्रकारची इन्फॉर्मेशन बाहेरच्या जगात आता पाठवली जाऊ शकत नाही. इराणचे जे सरकार पुरस्कृत न्यूज चॅनल आहेत तेच फक्त सध्या बाहेर न्यूज पाठवू शकत आहेत, बाकी न्यूज पाठवण्याचा कोणताही सोर्स इराणने ठेवलेला नाही आहे.
तसेच इराणचे जे अधिकारी आहेत ते आंदोलकांवर देशद्रोहाचे खटले दाखल करून कडक शिक्षा देण्याच्या धमकीसुद्धा देत आहेत. आता याचे परिणाम काय होणार आहेत? तर इराणमध्ये पॅलेस्टाईनच्या धर्तीवर मानवी हक्कांचं उल्लंघन होण्याची उल्लंघन होण्याचा धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच मानवी हक्क समूहांची चिंता वाढलेली आहे. इराणवर अमेरिका तसेच इतर राष्ट्रीय दे इतर देश दबाव आणत आहेत आणि त्यामुळे इराणची प्रतिमासुद्धा खराब झालेली आहे. आणि ट्रम्प यांच्या धमक्या आणि इराणचं त्या धमक्यांना न जुमानणं आणि दडपशाहीची भूमिका अवलंबणं यामुळे अमेरिका आणि इराण यांच्यामध्ये तणाव निर्माण झालेले आहेत. तसेच हे आंदोलन आंतरराष्ट्रीय व्यापार, अर्थव्यवस्था आणि राजकीय स्थैर्यावर मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकण्याची शक्यता आहेत. तर अशा प्रकारे इराणने हे जे डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीवजा इशाऱ्याचं जे उल्लंघन केलेलं आहे त्याचे आता पर्यवसान कशामध्ये होणार याकडेच आता संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे.